Jai Maharashtra public, तुमचं सर्वांचं माझ्या या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर मी हे बघा मस्त असा तयार झालो आणि आपल्याला एका ट्रिपवर जायचं आहे. तर चला फटाफट आपण रेल्वे स्टेशनला जाऊया आणि तिथून आपली एक ट्रेन कनेक्ट करूया. फायनली गाईज, तुम्ही बघू शकता आपण आपल्या ट्रेनमध्ये आपला सक्सेसफुली डिपार्चर झालेला आहे आणि डोमू भाऊ आणि वहिनी पण जॉईन आहेत आपल्यासोबत. बाकीचे मंडळी दुसऱ्या कोचमध्ये बसलेले आहेत. तर तुम्हाला गाडीचे पूर्ण डिटेल वगैरे मी देऊन देईल. बघूया आपला प्रवास असाच कंटिन्यू करूया आपण. तर मित्रांनो बघितलं, डायरेक्ट आपण आता मी गाडीमध्ये चढलेलो आणि आपले गाडीचे डिटेल आहेत हे बघा, तुम्ही बघू शकता. आता पूर्णाला पोहोचते आपली गाडी थोड्याच वेळात आणि आपण कल्याण इथपर्यंत जाणार आहोत. तर हे बघा टोटल मी तुम्हाला दाखवतो. मित्रांनो तुम्ही हे कचरा वगैरे बघू शकता. आपण आता एक कंप्लेंट रेज करणार आहोत. हे बघा हे जे दिसतंय rail madad, आणि याच्यावर आता आपण कंप्लेंट टाकूया, कारण इथं कॉक्रोच ते पण आहेत मित्रांनो, खाली बघू शकता बघा इकडं. तर चला आपण आता कंप्लेंट रेज करू. हे बघा इथं बघू शकता आता आपला जे आपण कंप्लेंट रेज केलेली होती त्याचा एक आपल्याला OTP आलेला आहे मित्रांनो. तर आता बघू आपण त्यांनी काय काय ॲक्शन वगैरे घेतात. हे बघा हे सेकंड मेसेज पण आलाय, हे पहिलं आपला OTचा आणि आपण कॉल केल्याबद्दल. तर बघू आता आपण अजून काय काय होईल ते. तर मित्रांनो हे बघू शकता आपण आता कंप्लेंट केली तर आपले भैया आलेले आहेत. भैया तुम्हारा नाम क्या है? नाम क्या है तुम्हारा? मोहन. मोहन भैया आहेत. आणि बघा काय आणलं आपल्याला साफ करून. तर मित्रांनो हे बघा हे आपले मोहन भैया होते, यांनी आपली मस्त मदत केली, यांना thank you, thank you भैया. तर चला आपण आपला प्रवास असाच कंटिन्यू करूया. तर मित्रांनो आता तुम्ही बघितलं आपण कंप्लेंट केली होती, मी पूर्ण नंतर तुम्हाला एक व्लॉग दाखवतो प्रोसेस कसा आहे काय नाही. तर त्यांनी किती छान असं आपल्याला एक तिकीट क्लोज केल्याच्या नंतर व्हिडिओ हे पाठवलेला आहे ते दाखवतो. हे बघा, आणि आपल्याला ते फीडबॅक द्या म्हणून म्हणतात, बघू आपण. rail madad नावाचा ॲप आहे मित्रांनो हे. मस्त आपण आता फीडबॅक वगैरे देऊया त्यांना, कारण त्यांनी बघा कोच पूर्ण असा क्लीन करून गेलेला आहे.
तर छान असा ॲप आहे. हे बघा मित्रांनो, आपण यावरच आत्ता कंप्लेंट टाकलेली, तर आता आपण त्यांना फीडबॅक देऊया. मस्त असा आपण फीडबॅक देऊ त्यांना. अरे हा, आणि आता इथं आणि सबमिट. तर बघितलं तुम्ही किती मस्त होतं हे. फायनली मित्रांनो तुम्ही बघू शकता 235 किलोमीटरचं अंतर आपण कव्हर करून संभाजीनगर येथे पोहोचलेलो आहोत. आणि हे बघा आपल्यासोबत कोण कनेक्ट होते, वैशू. तर इथली पुढची जर्नी आपल्यासोबत वैशू राहणार आहे. तर बघा मस्त असा संभाजीनगरचं रेल्वे स्टेशन चला आपण जाऊया.
जॉईन घेऊ.
फायनली गाईज तुम्ही बघू शकता आज आपण हे बघा साधा जनरल डबा आहे स्लीपर, पण आपल्याला ऍडजस्ट करावं लागणार आहे. आणि आपल्या इथं संभाजीनगरपासून कोण कनेक्ट झाले बघा, माऊली कनेक्ट झालेली आहे. असंच आपण आता कल्याणपर्यंत आपला प्रवास असाच करणार आहोत. थोडं गरमी वगैरे जास्त होते आणि आपण TCला बोललो होतं या क्राऊडबद्दल, ते बोलतात कंप्लेंट रेस करा. आजपासून 2 कंप्लेंट झाले, आता बघू हे पण कंप्लेंट टाकायचा प्रयत्न करतो, काय होईल, RPF वगैरे येतील बोलतात ते. चला तुम्ही ब्लॉग असाच कंटिन्यू करा. आता आम्ही जेवण वगैरे करतो. जेवणामध्ये काय आहे काय नाही बघा. वैशूने बघा खूप सारं आणले, दाखव माऊली. मस्त आहे, आता आपल्याला असं भारी खायचंय. चला तर मित्रांनो तुम्ही बघू शकता मी आता नंदीग्राममध्ये स्लीपरच्या कोचमध्ये आहे आणि गर्दी बघून कसं वाटते सांगा. मस्त असा लोकल डब्बा दिसतोय, तुम्हाला दाखवतो एक मिनिट. बघा बघा आपण कोच चेंज करताना पूर्ण गर्दी गर्दी कशी आहे. हे आपले फायनली भाऊ आणि वहिनीपाशी आलो मी. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आता मी वैशूला सोडून आलो आणि त्यानंतर किती भयंकर गर्दी आहे. आणि जवळपास रात्रीचे एक 9:30 आणि एक 9:40 होत आहेत. आम्ही मस्त जेवायला बसलो. जेवणाच्या मेनूमध्ये काय आहे आज बघा.
मस्त बघा जेवणामध्ये काय काय आहे. इकडं आता माऊलीने आणलेले वेफर्स, टमाट्याची चटणी, पोळी वगैरे सर्वजण, आणि इथं भात, आणि जेवण झाल्याच्या नंतर थोडं गोड मस्त आहे. तर भाऊ कसं वाटतंय प्रवास?
आणि पचनासाठी वाटत मस्त मस्त चांगला वाटत आहे.
प्रवास कसा वाटतंय? इकडं वहिनी पण आहेत आमच्यासोबत. आता आम्ही मस्त आता तिघ जण जेवतो. आपले अर्धे मंडळी तिकडे आहेत. चलो मस्त इथं आता भेळ आलेली आहे. हे बघा भैया आपल्याला भेळ बनवून द्यायचे. जेवणासोबत भेळ मस्त लागणार आहे. किती छान आहे बघा सजवलेलं आहे. हे बघा भैयाने आपल्याला मस्त भेळ पण दिली. Thank you भैया. फायनली मित्रांनो आता जेवण वगैरे सर्व झालंय आणि तुम्हाला माहित आहे आपण ट्रेन नंबर 11402 न नांदेडवरनं दादर येथे जात आहोत. तर जवळपास रात्रीचे एक 11 वाजलेत. आता मी फर्स्ट क्लास झोपतो. भयंकर गर्दी वगैरे खूप आहे आणि ऊन असल्यामुळं आपल्याला गरमी पण जास्त होते. तर चला सकाळी असंच भेटूया आपण लवकरात लवकर. फायनली आता आपण आपल्या डेस्टिनेशनवर पोहोचलेलो आहोत. 554 किलोमीटरचं अंतर कव्हर केलं आपण ह्या गाडीने. हे जे पाठीमागे गाडी दिसते मित्रांनो 11402 नंदीग्राम गाडी आहे. तर चला आपण आता या गाडीला बाय बोलूया. डोमू आणि वहिनी इथून दादरला जातील, आम्ही इथून मावशीकडे जाणार आहोत कल्याण. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आपण कल्याणमध्ये उतरलो आणि आता श्री कॉम्प्लेक्सकडे जात आहे. तर मित्रांनो बघितलं तुम्ही, आपण जवळपास एक सकाळी 4:30 वाजता मावशीच्या घरी पोहोचलो. डायरेक्ट आल्या आल्या मी झोपी गेलो कारण खूप झोप लागू लागली, रात्री गरमी वगैरे खूप झाली. तर बघा आपल्यासोबत कोण आहे, जानू. मस्त आपण आज जानूच्या घरी आलेलो आहे. बघू आपल्याला जानू असं भारी भारी डिशेस वगैरे दाखवणार आहे.
हार्दिक पांड्या छपरी आहे.
<laughs>
हार्दिक पांड्या छपरी आहे.
असं तो विषय बाजूला ठेवू आपण आणि हा सुंदर ब्लॉग मी इथेच एंड करतो. चांगले चांगले ब्लॉग येणार आहेत मित्रांनो, असंच कनेक्टेड राहा, असंच प्रेम असू द्या, भरभरून प्रेम द्या ब्लॉगला. आणि खूप जण मित्रांनो ब्लॉग पाहत आहेत, लाईक वगैरे करत नाहीत, कमेंट करत नाही. तुम्ही एक लाईक करा आणि कमेंट करा, मला पण ब्लॉग काढायला खूप भारी वाटते. आम्ही सर्वजण आहे का, मम्मी पप्पा मावशी ते सर्व बसलो. तर चला लवकरच भेटू, तोपर्यंत काळजी घ्या. जय महाराष्ट्र.